सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचार सभेच्या शेवटच्या टप्प्यात आमचे आदरणीय नेते प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, माजी आमदार सुरेश भाऊ लाड साहेब आणि आमचे सर्व व्यासपीठावरील Shiv Sena, Bharatiya Janata party, Republican party of इंडियाचे नेते, आमचे मित्र पत्रकार यांच्या उपस्थितीत आज कर्जत नगरपालिकेच्या विकासासंदर्भातच बोलणारे, टीकात्मक कुठलंही बोलणार नाही. खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये जी नगरपालिकेची वाटचाल चालू आहे, सुरेश भाऊ लाडांच्या माध्यमातून कॉन्क्रीटचे रस्त्यांना सुरुवात झाली, रस्त्यांचे रुंदीकरण झाले. अनेक वेळा काम करत असताना कॉन्ट्रोवर्सी निर्माण होत असते. ही बाजारपेठेचा रस्ता रुंदीकरण करत असताना कॉन्ट्रोवर्सी तयार झाली, परंतु धारिष्ट्याने सुरेश भाऊ लाड साहेब यांनी त्याला सामोरं जाऊन मताची पर्वा न करता कर्जतच्या आपल्या सर्वसामान्य जनतेच्या सुविधेसाठी अनेकांचा संघर्ष केला आणि रस्ते रुंदीकरण करून घेतलं, कॉन्क्रीटचे रस्ते केले, अनेक योजना देण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला. त्यावर मुहूर्तमेढ म्हणून किंवा त्यावर कळस म्हणून आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाची कामं जी दृश्य अदृश्य स्वरूपात आज कर्जतकरांच्या समोर आहेत. दृश्य स्वरूपात असणारी कामं म्हणजे प्रति पंढरपूर असेल, शिव आपले रामचंद्र प्रभूंची मूर्ती असेल, नानासाहेब धर्माधिकारी यांचे प्रवेशद्वार असेल, त्या नामकरण केलं प्रवेशद्वाराचं कर्जतच्या, नानासाहेब धर्माधिकारी यांना मानणारा वर्ग, बैठकीला जाणारा वर्ग हा फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या भावनांचा आदर करून नानासाहेबांचं इथे या ठिकाणी तीर्थरूप नानासाहेबांचं नाव दिलं गेलं. एवढं मोठं दृश्य स्वरूपाची कामं ही आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केली. अनेक अदृश्य स्वरूपाची कामं जी रोजच्या जीवनात नसतात, रस्ते असेल, पाणी पुरवठा योजना असेल, दृश्य स्वरूपात नसली तरी अदृश्य स्वरूपामधली कामं महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून विकासाच्या गंगा जी महाविकास आघाडी सरकारने काही सगळ्यांना स्थगिती दिली होती, त्या सगळ्या स्थगिती उठून आपल्या महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून सर्व कामं पुन्हा सुरू केली. मी ते आपणाला ग्वाही देऊ इच्छितो की झालं गेलं गंगेला मिळालं. इथे आमच्यासह आमच्या भगिनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वाती लाड आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचे 21 शिलेदार आहेत, त्यातला एक मी सुद्धा उमेदवार आहे. येणाऱ्या कर्जत नगरपालिकेमध्ये जेव्हा ही बॉडी बसेल त्यावेळेला कर्जतचा विकास हा सर्वांगीण असेल, सर्वस्पर्शी असेल, सर्व घटकांना धरून करणारा विकास असेल, याची ग्वाही मी आजच आपणाला इथे देऊ इच्छितो.
कारण कर्जतमध्ये अनेक जी आत्ताची परिस्थिती आहे, होणारी वाढणारी कनेक्टिव्हिटी आहे, कर्जत पनवेल रेल्वे असेल, होऊ घातलेला एअरपोर्ट असेल, त्यामुळे वाढणारं नागरीकरण, त्यामुळे नागरिक सुविधांवरती पडणारा ताण, त्यामुळे झालेली दुरावस्था कर्जत शहराची ही निश्चितच आत्ता चिंताजनक आहे आणि याच्यामध्ये सुधारणा करण्याचा परिस्थिती या सुधारणेची परिस्थिती आम्ही प्रयत्न नक्कीच आपल्या या युतीच्या माध्यमातून करू. याकरता आवश्यक असलेली, जसं आमच्या सहकारी संकेत भासे यांनी सांगितलं, कर्जत नगरपालिकेमध्ये आपण जी अभय योजना लागू केली, जी शास्ती होती ती मोठ्या प्रमाणावर होती, ती कमी करण्याचं 50% सूट आणून आपण लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर कडी जाऊन मी सांगतो, त्यामध्ये सुद्धा आपण प्रयत्न करून 100% ती सूट कशी करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत. ट्रॅफिकची समस्या आहे, त्याकरता रेल्वेवरती ओव्हरब्रिज असेल, आत्ताच नव्याने केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून डायरेक्ट आपण बायपास कर्जतला करत आहोत, जेणेकरून ट्रॅफिकची समस्या सुटेल. माननीय गडकरी साहेब यांच्या माध्यमातून हा बायपास आत्ता मंजुरीच्या स्टेजला आहे, त्याचा DPR ready झालेला आहे आणि टेंडरसुद्धा फ्लोट आत्ता लवकरच झालेलं आहे, त्यामुळे आपली ट्रॅफिकची समस्या सुटेल. भुयारी गटारं असतील, STP plant असेल, या लटकणाऱ्या तारा असतील, त्या भुयारी इलेक्ट्रिफिकेशन असेल, या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि ही सगळी कामं नरेंद्र मोदीजी सरकार आहेत वरती, आपलं त्याच्या खाली महायुतीचं सरकार आहे आणि इथे सुद्धा सरकार आल्यानंतर डबल इंजिन नाही ट्रिपल इंजिनचं सरकार इथे झाल्यानंतर विकासाची गंगा आपल्या दारात आल्याशिवाय राहणार नाही. कर्जतचे स्लमचे प्रश्न असतील, रिडेव्हलपमेंटचे प्रश्न असतील, हे निश्चितच आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि छान सुंदर टुमदार कर्जत, तरुणांना रोजगार देणारे कर्जत, आरोग्यदायी कर्जत, आरोग्याची समस्या असेल ती सोडवण्याचा प्रयत्न आपण सर्व करू. एवढे बोलून मी थांबतो आणि आपले सर्व नेते आता इथे येतील आणि ते आपले मनोगत व्यक्त करतील आणि आपल्याला निश्चितच इथे एक विकासाची हमी देतील आणि आपण सर्व कर्जतकर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला त्यांच्या विजयासाठी आपलं एक बहुमूल्य मत द्याल अशी आशा व्यक्त करून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.